नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आतापर्यंत अर्जुनने असे एकापेक्षा एक पुरावे कोर्टात सादर केले की ज्यामुळे साक्षीचे चांगलेच नाकीनऊ आलेले असते. तर दामिनी देशमुख केस सोडून पळतात की काय ही परिस्थितीही निर्माण झाली. आणि त्यापेक्षाही भयंकर म्हणजे इन्स्पेक्टर सरंजामे यांनी आत्तापर्यंत केलेले कारनामे अर्जुनने उघड केले आणि ते कसे आणि त्याचा उपयोग अर्जुनने कशा पद्धतीने करत सरंजामे यांना कशा प्रकारे वटणीवर आणले हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता न्यूज दाखवल्या जातात, त्यामध्ये अर्जुनचं कौतुक केलं जातं. आता सरंजामे न्यूज पाहत असतात तर रिपोर्टर म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी एकापेक्षा एक पुरावे सादर करत साक्षीचा खोटेपणा आजही कोर्टात उघड केला आहे. आत्तापर्यंत साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली, परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी पुराव्यानिशी ते सर्व काही सिद्ध करून दाखवलं आहे. आणि त्याचवेळी आता अर्जुन इन्स्पेक्टर सरंजामे यांच्या घरी येतो. इन्स्पेक्टर सरंजामे म्हणतात, अरे पुन्हा आलास, काही महत्त्वाचं काम आहे का? तर अर्जुन म्हणतो, हो महत्त्वाचं काम आहे, म्हटलं जावं तुमची भेट घ्यावी. तर इन्स्पेक्टर सरंजामे म्हणतात, खरं तर आता तुमचीच आठवण आली, कारण टीव्हीवर तुमच्याच न्यूज चालू आहे. साक्षी शिकरे यांचे सर्व कारनामे तुम्ही कशाप्रकारे उघड केलेत, कसे पुरावे सादर केलेत हे सर्वच टीव्हीवर दाखवत आहेत, तेच पाहत होतो. बोला. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही एक कर्तबगार आणि हुशार वकील आहात. तुमची ही कर्तबगारी आणि ही हुशारी साक्षी शिकरे हिच्या केस संदर्भातच वापरा. माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नच करू नका, कारण ते तुम्हाला जमणारही नाही. माझ्यापासून दूरच राहायचं. तर अर्जुन म्हणतो, हो का, खरंच? तर आता सरंजामे म्हणतात की हो, कारण तुझ्या या धमक्यांना मी घाबरत नाही आणि तुझ्या या खोट्या पुराव्यांना तर बिलकुलच नाही. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, मग तुझी ही सर्व कुंडली आता माझ्या हातात आहे. आता बघ, मी तुला वाचून दाखवतो, त्यावर तुझा विश्वास बसतोय का? मग हे पुरावे खोटे आहेत की खरे हेही तुझ्या लक्षात येईल. तर आता सरंजामे म्हणतात, मी म्हणालो ना, तुझ्या या अशा खोट्या पुराव्यांवर माझा विश्वास नाही. तर सायली म्हणते, अहो आता जर ही कुंडली वाचायला सुरुवात केली तर 2 तासही कमी पडतील, म्हणूनच मी म्हणते की सगळी कुंडली वाचण्यात काहीच अर्थ नाही. अर्जुन म्हणतो, हो ते तर आहेच, परंतु यांना आठवण करून देण्यासाठी एक दोन तरी गोष्टी कानावर पडणं गरजेचं आहे ना? असं म्हणत अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, सगळंच नाही वाचून दाखवू शकत, परंतु एक दोन तर मी सांगू शकतो. असं म्हणत अर्जुन आता फाईल ओपन करतो आणि पहिल्याच पानावर असणारे केस म्हणजे इन्स्पेक्टर सरंजामे यांनी लाच घेत आतापर्यंत कितीतरी गुन्हेगारांना मोकाट सोडलेलं असतं आणि या सगळ्याचा हिशोब अर्जुनकडे असतो. आता अर्जुन पहिलं नाव घेतो आणि म्हणतो, पहिलं नाव राजू यादव. आता हे नाव ऐकल्यानंतर सरंजामे यांना चांगलाच धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय झालं? अजूनही लक्षात आहे, हा ड्रग्ज डीलर होता, परंतु एवढा मोठा गुन्हा असतानाही दुसऱ्या दिवशी मात्र मोकाट. हे सगळं कशामुळे शक्य झालंय इन्स्पेक्टर सरंजामे? हे तर तुम्हाला माहीतच असेल. बरं ठीक आहे, दुसरं नाव. असं म्हणत अर्जुन दुसरी केस आता इन्स्पेक्टर सरंजामे यांची ओपन करतो आणि अर्जुन दुसरं नाव घेत म्हणतो, नंबर 2, शिशिर सोनावणे लाच घेताना पकडला गेला, परंतु दुसऱ्याच दिवशी मोकाट सुटला. कारण हेच आहे, इन्स्पेक्टर सरंजामे यांनी डबल लाच घेतली आणि त्यानंतर त्या माणसाची सुटका केली. हो की नाही इन्स्पेक्टर सरंजामे? आता मात्र इन्स्पेक्टर सरंजामे यांचे डोळेच फिरतात, कारण अर्जुनने अशी काही कुंडली त्यांच्यासमोर सादर केलेली असते की ती कुंडली खरी असते आणि आता मात्र इन्स्पेक्टर सरंजामे यांची बोलतीच बंद होते. तर अर्जुन पुढे म्हणतो, नंबर 3, एका फ्रॉड केसमध्ये तू FIR सुद्धा नोंदवून घेतली नाहीस. खरं तर त्या व्यक्तीबद्दल तू कुठलीही तक्रार न नोंदवताच त्या व्यक्तीला मोकाट सोडलंस. असो, पुढचं नाव चौथं. तर सायली म्हणते, अहो थांबा थांबा, अहो कशाला एवढी घाई करताय, त्यांचा चेहरा कसा पांढरा फिका पडलाय बघा ना. असं म्हणत आता सायली अर्जुनला इन्स्पेक्टर सरंजामे यांचा चेहरा पाहायला सांगते, कारण इन्स्पेक्टर सरंजामे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. अर्जुनने अशी काही कुंडली त्यांच्यासमोर सादर केलेली असते की ज्यामुळे इन्स्पेक्टर सरंजामे पूर्णपणे गार होतात, कारण इन्स्पेक्टर सरंजामे यांनी आत्तापर्यंत असंख्य गुन्हेगारांना मोकाट सोडत गुन्हेगारी प्रवृत्तीला वाव दिलेला असतो आणि ही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढवण्यासाठी कुठेतरी एक पोलीस ऑफिसर जबाबदार असतो हे अर्जुनने त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं असतं. आपल्या चुकीमुळे या देशाचं किती नुकसान होत आहे, देशासाठी असणारे रक्षकच भक्षक होत आहेत याची जाणीव ज्यावेळी अर्जुनने करून दिलेली असते त्यावेळी मात्र इन्स्पेक्टर सरंजामे पूर्णपणे बिथरलेले असतात. सायली म्हणते, अहो अजून काही वाचून दाखवूच नका, उगाच चक्कर वगैरे यायची. असं म्हणत सायलीने आता अर्जुनला कुंडली वाचण्यापासून थांबवलेलं असतं. तर इन्स्पेक्टर सरंजामे यांचा घाबरलेला चेहरा पाहून अर्जुन त्यांच्यावर हसू लागतो. अर्जुन इन्स्पेक्टर सरंजामे यांना म्हणू लागतो, काय झालं इन्स्पेक्टर सरंजामे, हवाच गेली? अहो हे फक्त 3च वाचून दाखवले आहेत मी, असे असंख्य आहेत तुमच्या कुंडलीमध्ये केसेस की ज्या जर मी कोर्टात सादर केल्यात, जज साहेबांसमोर सादर केल्यात तर काय होऊ शकतं हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि हो सायली, अहो महत्त्वाची केस राहूनच गेली. महिपत शिकरे यांना मदत करत त्यांच्याकडून लाच घेत असंख्य वेळा त्यांना रिपोर्ट बदलून खोटे पुरावे कोर्टात सादर करण्यासाठी मदत करणारे इन्स्पेक्टर सरंजामेच आहेत. आता मात्र इन्स्पेक्टर सरंजामे यांच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन म्हणतो की हो, आता हे सर्व पुरावे जजकडे जाणार आहेत आणि ज्यावेळी हे पुरावे जज साहेबांकडे जाणार त्यानंतर काय होऊ शकतं याची एक इन्स्पेक्टर म्हणून तुम्हाला चांगलीच कल्पना असेल, कारण गेली कित्येक वर्ष तुम्ही सेवा बजावली आहे आणि ही सेवा बजावत असताना काय गुन्हेगाराला शिक्षा होऊ शकते या सगळ्याबद्दल तुम्हाला माहीत असेल. मग आता हे पुरावे कोर्टात सादर करायचे ना? परंतु सरंजामे शांतच असतात. तर अर्जुन म्हणतो, काय झालं, हाच विचार चालू आहे ना, हे पुरावे माझ्याकडे कसे आलेत? कसं आहे ना, माजी इन्स्पेक्टर सरंजामे, अहो तुम्ही जरी फ्रॉड असलात किंवा तुम्ही लाच घेत असलात आणि देशाचं रक्षण न करता भक्षण करत असला तरी इतर ऑफिसर तुमच्यासारखे नाहीत. सगळेच ऑफिसर लाच घेत नाहीत आणि अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालत नाहीत. असे असंख्य ऑफिसर आहेत की जे प्रामाणिकपणे आपली सेवा बजावत असतात आणि अशाच असंख्य ऑफिसरपैकी एक ऑफिसर आहेत की ज्यांनी मला ही मदत केली आहे आणि तुमची कुंडली माझ्या हातात आहे. आता मात्र इन्स्पेक्टर सरंजामे पूर्णपणे घाबरलेले असतात. अर्जुन म्हणतो, ही अनलिगल कामं जर कोर्टात सादर झाली तर काय होऊ शकतात याचा विचार करा. परंतु इन्स्पेक्टर सरंजामे यांच्याकडे आता विचार करायला वेळ तरी कुठे असतो, कारण ज्यावेळी बातम्या चालू असतात त्यामध्ये सांगितलं जातं की त्यावेळी इन्चार्ज असणारे इन्स्पेक्टर सरंजामे आता ते निवृत्त झाले आहेत, परंतु त्यावेळी तेच इन्चार्ज असल्यामुळे खरं तर साक्षी शिकरे हे प्रकरण त्यांच्याच हाताशी होतं. मग आता इन्स्पेक्टर सरंजामे यांचा काही यामध्ये हात आहे का? त्यांनी या अनलिगल डॉक्युमेंटसाठी त्यांना मदत केली असावी का? हे असंख्य प्रश्न सर्वांनाच पडले आहेत आणि म्हणूनच लवकरच इन्स्पेक्टर सरंजामे यांची कसून चौकशी केली जाईल असं म्हणताच आता इन्स्पेक्टर सरंजामे यांची चांगलीच कोंडी झालेली असते. तर पुढे मीडियाची माणसं म्हणू लागतात, खरं तर इन्स्पेक्टर सरंजामे हे जरी आता निवृत्त झाले असले तरीसुद्धा साक्षीची केस त्यांच्या हातात असताना ज्यावेळी साक्षीचे लोकेशन रिपोर्ट बदलले गेले त्यावेळी इन्चार्ज असणारे इन्स्पेक्टर सरंजामे काय करत होते हा प्रश्न तर जनतेसमोर उभाच आहे. असं म्हणत आता असंख्य कारस्थानं मीडियाच्या समोरही आलेली असतात, जगजाहीर झालेली असतात. इकडे अर्जुनने तर तिकडे मीडियाने आता चांगल्याच प्रकारे सरंजामे यांची कोंडी केलेली असते. तर न्यूजमध्ये पुढे सांगितलं जातं की या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टर सरंजामे यांचा हात आहे का? खरं तर हा सगळा काही त्यांचाच प्लॅन आहे का? आता हा सर्व प्लॅन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार उघड करू शकतील का? या केसमध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार विजय मिळवू शकतील का? हे खरंच आता पाहण्यासारखं आहे आणि लवकरच या केसचा निकाल सर्वांच्या समोर येणारच आहे. आता हे ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर सरंजामे यांची हवा पूर्णपणे गेलेली असते. आता अर्जुन त्यांना भानावर आणत विचारतो, काय झालंय? इन्स्पेक्टर सरंजामे घाबरलात, परंतु घाबरू नका. खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आहेत, परंतु ती उत्तरं मी अशी सहजासहजी कोणाला सांगणारही नाही. मग आता तुम्हीच ठरवा की विलास खुनाप्रकरणी आम्हाला मदत करायची, या केसमध्ये निष्पाप असणाऱ्या बळी जाणाऱ्या मधुकर पाटील यांची सुटका करायची की साक्षी शिकरेंची साथ देत तिचे खोटे रिपोर्ट कोर्टासमोर सादर केलेत हे सत्य मी कोर्टासमोर आणायचं, हा निर्णय तुमचा असेल. असं म्हणत आता अर्जुनने इन्स्पेक्टर सरंजामे यांना तुम्ही वेळ घेऊ शकता आणि उत्तर देऊ शकता असं म्हणत तिकडून निघून जातो. तर आता अर्जुन आणि सायली इन्स्पेक्टर सरंजामे यांच्या घरून निघून जातात. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कोर्टाची तारीख असते आणि म्हणून सर्वच जण कोर्टात येतात. जजसाहेब येताच म्हणू लागतात की कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात करावी. तर आता अर्जुन आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, की मिस साक्षी शिकरे यांनी कोर्टासमोर एक दिवस पूर्ण खोटा उभा केला होता. मिस साक्षी शिकरे यांनी असंख्य वेळा एकच उत्तर दिलं आहे. खरं तर त्या उत्तरावरही त्या ठाम आहेत की मी वात्सल्य आश्रममध्ये कधी गेलेच नव्हते. एकदा गेले होते पण गार्डनच्या पुढे गेले नव्हते. परंतु आज हे सिद्ध झालं आहे कोर्टात की आत्तापर्यंत साक्षी शिकरे यांनी कोर्टाची आणि ह्या सगळ्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी वेळोवेळी खोटे रिपोर्ट कोर्टात सादर केलेत आणि असं दाखवून दिलं की वात्सल्य आश्रमात मी गेलेच नव्हते. आत्ता मी जे काही CCTV footage कोर्टासमोर सादर केलं ते CCTV footage तेही खोटं होतं, कारण साक्षी शिकरे यांनी 11 तारीखचं CCTV footage हे 13 तारीखचं दाखवत कोर्टाला फसवण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही ते एका प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तयारच नाही आहेत की त्यामधल्या 2 तासात नक्की कुठे गेल्या होत्या. कारण जर साक्षी शिकरे यांनी पुन्हा एकदा खोटं बोलण्याचा प्रयत्न केला तर मी क्रॉस चेक करेन आणि कोर्टासमोर हे सिद्ध होईल की साक्षी शिकरे या 13 तारीखला 2 तास बाहेर कुठे गेल्या नव्हत्या, तर 11 तारीखला गेल्या होत्या आणि हे सिद्ध होईल. याच भीतीने साक्षी शिकरे आत्तापर्यंत कोर्टात खरं बोलायला तयार नाही आहेत. खरं तर साक्षी शिकरे म्हणत आहेत की मी आत्तापर्यंत वात्सल्य आश्रमची पायरीही चढली नाही. खरं तर आश्रम आतून कसा आहे हेही पाहिलं नाही. परंतु काल मिळालेल्या रिपोर्टनुसार त्यांचं लोकेशन हे वात्सल्य आश्रम ते गेटवरच दाखवत आहेत. खरं तर साक्षी शिकरे यांच्या दुसऱ्या फोनचं लोकेशन हे वात्सल्य आश्रम आहे. एवढंच काय तर प्रीतीज ब्युटीक आणि आत्ता आपल्या हाती लागलेलं पेंडंट हे सगळं काही आम्हाला वात्सल्य आश्रमच्या आतच मिळाले आणि ते रिपोर्टही मी कोर्टासमोर सादर केलेत. तरीसुद्धा साक्षी शिकरे यांचं एकच म्हणणं आहे की मी आश्रमात गेलेच नव्हते. खरं तर वात्सल्य आश्रममध्ये साक्षी शिकरे यामधल्या 2 तासामध्ये गेल्या नव्हत्या, कारण त्या त्या दिवशी रिसॉर्टवरच गेल्या नव्हत्या. ही घटना घडली 13 तारीखला आणि त्याच दिवशी साक्षी शिकरे या वात्सल्य आश्रमातच होत्या. परंतु त्याचवेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणू लागतात ऑब्जेक्शन. खरं तर मला एक कळतच नाही आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचं काय चाललं आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत. ते कोर्टात वारंवार हेच सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत की साक्षी शिकरे आश्रमातच होती. खरं तर आतापर्यंत तसे पुरावेही त्यांनी कोर्टात सादर केले आहेत, परंतु हा खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे हे मात्र ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आत्तापर्यंत सिद्ध करू शकले नाहीत. गेली 2 वर्ष ही केस चालू आहे आणि मला नाही वाटत की आता 30 जुलैची आवश्यकता आहे. खरं तर साक्षी शिकरे यांनी खून केला असा पुरावा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडे नाही आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आता कोर्टासमोर नवीन काहीतरी पुरावा सादर करतील असं मला तरी वाटत नाही. आता त्यांच्याजवळ बोलण्यासारखं काहीच नसेल आणि म्हणूनच कोर्टाचा वेळ ते वाया घालवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणूनच कोर्टासमोर माझी एकच विनंती आहे की आज आत्तापर्यंत असं सिद्ध होत आलं आहे की हा खून मधुकर पाटील यांनीच केला आहे आणि म्हणूनच लवकरात लवकर या केसचा निकाल लागत मधुकर पाटील यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी आणि या केसमधून साक्षी शिकरे यांची निर्दोष मुक्तता करावी. तर आता अर्जुन म्हणू लागतो, वाटलंच होतं. कसं आहे ना ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला पुराव्यांची गरज आहे आणि आता तर मी कोर्टात असा काही पुरावा सादर करणार आहे की जो पुरावा पाहिल्यानंतर तुम्हा सगळ्यांनाच धक्का बसणार आहे. जज साहेबांना अर्जुन विनंती करत म्हणतो की असा मला पुरावा सादर करायचा आहे की ज्याने हे सिद्ध होईल की हा खून, विलासचा खून साक्षी शिकरे हिनेच केला आहे, परंतु त्यासाठी कोर्टाने मला थोडा वेळ द्यावा. तर आता कोर्ट अर्जुनला वेळ देत म्हणतं की यासाठी परवानगी आहे. आता अर्जुन वाट पाहत असतो, तर दुसरीकडे अर्जुन ज्याची वाट पाहत असतो तो म्हणजे इन्स्पेक्टर सरंजामे यांच्याजवळ असणारा साक्षीचा रिपोर्ट. तर आता इन्स्पेक्टर सरंजामे आणि चैतन्य इन्स्पेक्टर सरंजामे यांच्या घरात ती फाईल शोधत असतात, परंतु काही केल्या ती फाईल हाती लागत नसते. तर इकडे सर्वचजण कोर्टात वाट पाहत असतात की अर्जुन नक्की कोणता पुरावा सादर करणार. तर महिपत शिकरे मनाशीच म्हणू लागतात, आता ह्याच्या हाती नक्की कुठला पुरावा लागलाय, जो काही असेल तो इथपर्यंत पोचलाच नाही पाहिजे. इकडे मात्र सर्वांचेच जीव टांगणीला लागलेले असतात की असा कुठला पुरावा आहे. दामिनी देशमुख यांना तर घामच फुटलेला असतो, कारण त्यांना चांगलंच माहीत असतं की अर्जुन कुठलाही पुरावा सादर करेल, पण तो असा सादर करेल की ज्यातून सिद्ध होऊ शकतं की साक्षी शिकरे हिने खून केला आहे आणि आपण केस हरू शकतो. हे चित्र त्यांना चांगलंच डोळ्यासमोर उभं असतं. तर इकडे सर्वजण वाट पाहत असतात. तर आता कुसुमताई सायलीला म्हणतात, सायली अगं खूप वेळ झालाय ना. तर सायली मनाशीच म्हणते, देवी आई शेवटच्या क्षणाला अशी साथ सोडू नकोस, काहीही कर परंतु तो पुरावा मिळवून देत. इकडे चैतन्य म्हणू लागतो, इन्स्पेक्टर सरंजामे नक्की कुठे आहे तो पुरावा की ज्याच्यामुळे सिद्ध होऊ शकतं की हा खून साक्षी शिकरे हिनेच केला आहे. तर इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात, मी कपाटातच ठेवली होती फाईल, परंतु आता का सापडत नाही मला काहीच कळत नाही. इन्स्पेक्टर सरंजामे आणि चैतन्य जीव तोडून तो पुरावा शोधण्याचा प्रयत्न करत असतात. चैतन्य म्हणू लागतो, एव्हाना कोर्टाचं कामकाज सुरूही झालं असेल, परंतु आतापर्यंत आपल्या हाती पुरावाही लागत नाहीये. आणि असं म्हणतच दोघेही पुरावा शोधण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे घाबरलेल्या ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणू लागतात, मला असं वाटत आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत, कोर्टाच्या वेळाची त्यांना किंमतच नाही आहे. खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणत आहेत की त्यांच्याजवळ असा पुरावा आहे, मग तो पुरावा आता त्यांच्यासोबतच असायला हवा होता, परंतु तसं नाही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडे कुठलाही पुरावा नसताना ते जर कोर्टाचा वेळ वाया घालवत असतील तर आत्ता हे इथेच थांबवावं, कारण अर्जुन सुभेदार यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही आणि तसं ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार सिद्धही करू शकत नाहीत. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर सरंजामे आणि चैतन्य सर्व फाईलमध्ये पुरावा शोधण्याचा प्रयत्न करत असतात. इन्स्पेक्टर सरंजामे यांनी डॉक्युमेंट कुठे ठेवले आहेत हे त्यांना आठवत नसल्यामुळे ते शोधण्यासाठी खूप वेळ जात असतो. तर इकडे जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाच्या वेळाला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच आम्ही जास्तीचा वेळ तुम्हाला नाही देऊ शकत. तुम्हाला जर तुमचा पुरावा सिद्ध करायचा असेल, सादर करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही पुढची तारीख मागू शकता. तर आता मात्र मधुभाऊ घाबरून गेलेले असतात. तर अर्जुन म्हणू लागतो, जज साहेब, माझ्याजवळ जो पुरावा आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो पुरावा आज सादर होणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी कोर्टाला विनंती करत आहे की अजून थोडा वेळ मला देण्यात यावा. परंतु इन्स्पेक्टर सरंजामे आणि चैतन्य अजूनपर्यंत कोर्टात पोहोचलेले नसतात आणि खूप वेळ गेलेला असतो आणि म्हणूनच जजसाहेब म्हणू लागतात, नाही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, अजून आम्ही वेळ वाढवून देऊ शकत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतर पुरावा सादर करू शकता आणि म्हणूनच कोर्टाचं कामकाज आज इथेच आपण आता पुढे काही जजसाहेब बोलणार त्याचवेळी चैतन्य मोठ्याने आवाज देत म्हणतो, अर्जुन. आता मात्र जजसाहेब शांतच होतात. तर अर्जुन मागे येऊन पाहतो तर त्या ठिकाणी चैतन्य आलेला असतो. आता चैतन्य धावत पळत कोर्टात पोचतो आणि चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन, ज्या पुराव्याची तू वाट पाहत होतास तोच पुरावा आहे. असं म्हणत आता चैतन्य अर्जुनच्या हातामध्ये एन्व्हलप देतो. तर आता सायली, मधुभाऊ सर्वच जण खुश होतात. इकडे मात्र प्रिया, नागराज, साक्षी आणि महत्त्वाचं म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. तर अर्जुन म्हणू लागतो, जज साहेब, आता कोर्टाचं कामकाज थांबवण्याची वेळ येणार नाही किंवा जास्तीचा वेळही लागणार नाही, कारण जे मला सिद्ध करायचं आहे तो पुरावा माझ्या हातात आहे. असं म्हणत अर्जुन कोर्टासमोर ते एन्व्हलप देतो आणि म्हणू लागतो, आता मी जे कोर्टासमोर पुरावे सादर केले आहेत ते 13 जानेवारी 2023 रोजी वात्सल्य आश्रममध्ये झालेल्या खुना दिवशी ज्या पिस्तुलाने विलासवर गोळी झाडली गेली त्या पिस्तुलावर असणाऱ्या फिंगरप्रिंट्सचे खरे रिपोर्ट. आता हे ऐकल्यानंतर साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे जज साहेब ते सर्व रिपोर्ट पाहतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, या रिपोर्टवरून हेच सिद्ध होतं की त्यावेळी फक्त मधुकर पाटील यांचेच त्यावर फिंगरप्रिंट्स नव्हते तर साक्षी शिखरे यांचेही फिंगरप्रिंट्स त्यावर दिसून येत आहेत. आता हे ऐकल्यानंतर इकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख पूर्णपणे घाबरतात आणि पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना नक्की काय सिद्ध करायचं आहे? कारण या अगोदरसुद्धा ज्यावेळी हा खून झाला त्यावेळी खरे फिंगरप्रिंट्सचे रिपोर्ट हे कोर्टासमोर ऑलरेडी सादर झालेले आहेत. मग ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुन्हा हे कुठून रिपोर्ट सादर करत आहेत आणि यावरून यांना काय सिद्ध करायचं आहे? तर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, मिळणार तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत, जरा शांत राहाल का? असं म्हणत आता अर्जुनने ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना शांतच बसवलेलं असतं, त्यांची बोलती बंद केलेली असते. हे पाहून मधुभाऊ हसू लागतात. तर अर्जुन पुढे म्हणतो की आत्तापर्यंत कोर्टामध्ये विविध पुरावे हे खोटेच सादर केले गेले आणि तसाच हाही एक पुरावा, ज्याप्रमाणे ती व्हिडिओ क्लिप खोटी सादर केली गेली. एवढंच काय तर मी वात्सल्य आश्रममध्ये गेलेच नव्हते हेही खोटं सांगण्यात आलं. तसेच हे रिपोर्टसुद्धा खोटेच सादर केले गेले होते, कारण साक्षी शिकरे ही त्यावेळी आश्रमातच होती. परंतु खोटे पुरावे सादर करून त्यांनी पुन्हा एकदा कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर रविराज सर अर्जुनकडे पाहू लागतात. अर्जुन पुढे म्हणतो की आत्तापर्यंत खोट्या पुराव्यांमध्ये हाही पुरावा तेवढाच महत्त्वाचा आहे. तर इकडे प्रिया म्हणू लागते, झालं आता अडकले. तर आता रविराज सर प्रियाला विचारतात, अडकले म्हणजे तुला साक्षीची काळजी वाटत आहे का आणि तू का एवढी घाबरली आहेस आणि तूच म्हणालीस ना की साक्षी त्या ठिकाणी नव्हती. तर आता प्रिया पुन्हा एकदा खोटं बोलत म्हणते, हो बाबा मी खरंच सांगत आहे, साक्षी त्या ठिकाणी नव्हती. तर आता रविराज सर म्हणतात, अर्जुनने खरे पुरावे कोर्टात सादर केले आहेत आणि ज्यावर साक्षीचे फिंगरप्रिंटसुद्धा आहेत, ते काही असेच उठले नाही आहेत. आता मात्र प्रिया शांतच होते. प्रिया मनाशीच म्हणते, आता किल्लेदार तुला काय सांगू, त्या पिस्तुल्यावरचे फिंगरप्रिंट्स मीच पुसले होते आणि फक्त मधुभाऊंचे फिंगरप्रिंट्स मी ठेवले होते. नाही, आता काही करून या सगळ्यामध्ये साक्षी अडकणारच. तर आता पुढे नागराज म्हणू लागतो, दादा तू हिची उलट तपासणी का करतोयस? अरे बघ ना, जज काय बोलत आहेत त्यावर तर आपल्याला लक्ष द्यावाच लागेल. तर पुढे जज साहेब रिपोर्ट चेक करतात. तर इकडे साक्षी महिपत शिकरेंना म्हणू लागते, अण्णा आता तर अर्जुन मला फासावर लटकवणारच, अण्णा या सगळ्यातून प्लीज मला वाचवा. आता मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर जज साहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये आता जे पुरावे सादर केले आहेत त्यावरून हेच सिद्ध होत आहे की त्या पिस्तुलावर फक्त मधुकर पाटील यांच्याच हाताचे ठसे नव्हते, तर त्याचबरोबर साक्षी शिकरे यांचेही होते. तर आता पुन्हा एकदा ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, खरं तर हे पुरावे खरे आहेत हे आपण कसं मान्य करायचं, कारण हे पुरावे या अगोदरही सादर केले गेलेत. मग जर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणत आहेत की हे ओरिजिनल पुरावे आहेत आणि हे खरे पुरावे आहेत, मग या अगोदर सादर केलेले पुरावे खोटे कसे मान्य करू शकतो? खरं तर जर हे खरे पुरावे असतील तर तेही खरे पुरावे असू शकतात. मग हे खोटे पुरावे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टात सादर करून कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख अहो किती पॅनिक होत आहे, शांत व्हा, ते सुद्धा मी कोर्टात सिद्ध करणार आहे. आता मला एक सांगा, जर हे रिपोर्ट ज्यांनी ठेवले होते, खरं तर त्यावेळीचे इन्चार्ज असणारे त्यांनी जर हे सगळं काही स्वतःहून कबूल केलं आणि स्वतःहून सांगितलं, त्यावर त्यांच्यावर तरी तुमचा विश्वास बसेल का? आता मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर अर्जुन कोर्टाची परवानगी घेत म्हणतो की मला इन्स्पेक्टर सरंजामे यांना कोर्टात बोलवण्याची परवानगी मिळावी. त्यावेळी असणारे इन्चार्ज आणि आताचे निवृत्त पोलीस ऑफिसर इन्स्पेक्टर सरंजामे यांना मला कोर्टात बोलवायचं आहे. तर आता जज साहेब त्यासाठी परवानगी देतात. आता इन्स्पेक्टर सरंजामे यांची एंट्री होताच साक्षीच्या आणि महिपत शिकरेंच्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर सरंजामे त्यावेळी इन्चार्ज म्हणून पोलीस ऑफिसर तुम्हीच होता ना? तर आता इन्चार्ज म्हणून असणारे इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात की हो, मीच त्यावेळी इन्चार्ज म्हणून होतो आणि ही विलासच्या खुनाची केस ही माझ्याकडेच होती. तर अर्जुन म्हणतो, मग तुम्ही या रिपोर्टबद्दल काय सांगू शकता? तर इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात, मी सर्वप्रथम कोर्टाची माफी मागत आहे. खरं तर हे रिपोर्ट आता जे सादर केले आहेत ते खरे आहेत. 2 वर्षापूर्वी कोर्टासमोर जे पुरावे सादर केले गेले, जे रिपोर्ट सादर केले गेले ते खोटे होते. कारण साक्षी शिकरे यांचे वडील महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरूनच मी ते रिपोर्ट बदलले होते. खरं तर त्यांनी मला तशी भीती घातली होती. आता इन्स्पेक्टर सरंजामे यांनी महिपत शिकरे यांचाही चांगलाच बॉम्ब फोडलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर कोर्टात असणाऱ्या सर्वांनाच धक्का बसतो. तर सायली खुश होऊन मधुभाऊंकडे पाहू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये इन्स्पेक्टर सरंजामे यांच्या स्टेटमेंटनंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख एवढ्या चवताळतात आणि ऑब्जेक्शन घेत म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे म्हणत आहेत की आता या रिपोर्टनुसार साक्षी शिकरे यांच्या फिंगरप्रिंट्स होत्या. मी तर म्हणते असतीलही, कारण झटापटीच्या वेळी कदाचित ते असूही शकतात. तर त्याचवेळी अर्जुन म्हणतो, पॉईंट टू नोटेड मिलॉर्ड. आता त्यांच्याच वकिलांनी सांगितलं आहे की साक्षी शिकरे ही वात्सल्य आश्रमातच होती आणि झटापटीमध्ये तिचाही समावेश होता. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख स्वतःच स्वतःच्या जाळ्यात फसलेले असतात, कारण इन्स्पेक्टर सरंजामे यांचा स्टेटमेंट आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टासमोर सिद्ध केलेले पुरावे यानंतर आता कोर्ट पुढच्या निर्णयावर येऊन वळतं आणि म्हणू लागतं, आत्तापर्यंत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टासमोर जे पुरावे सादर केले आणि आता जो महत्त्वाचा पुरावा सादर केला यावरून साक्षी शिकरे यांना संशयित मानण्यात येत आहे. आता साक्षी शिकरे यांची कसून चौकशी करण्यात यावी आणि यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना काही दिवसांची आणि खरं तर आम्ही एक चान्स देत आहोत. 30 जुलै हा कोर्टाचा अंतिम निकाल असेल, परंतु त्या अगोदर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी साक्षी खुनी आहे आणि साक्षी शिकरे यांचा या खुनामध्ये समावेश आहे हे लवकरात लवकर कोर्टासमोर सिद्ध करावे. आता कोर्टाने सुद्धा अर्जुनला पुरावे शोधण्यासाठी वेळ दिलेला असतो. आता अर्जुन या वेळेचा वापर करत 30 जुलै रोजी साक्षी खुनी आहे हे कोर्टासमोर कशाप्रकारे सिद्ध करेल आणि एका प्रतिष्ठित वकील ज्यांनी आत्तापर्यंत कधीही हार मानलेली नसते त्यांना कशाप्रकारे धूळ चारेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, सत्याचा विजय काय असतो हे याच मालिकेतून आपल्याला कळणार आहे आणि म्हणूनच 30 जुलैचा भाग पाहण्यासाठी आपण सर्वच उत्सुक आहोत. परंतु त्यापर्यंत असणारे सर्वच एपिसोड सर्वात इंटरेस्टिंग असणार आहेत आणि म्हणूनच मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.